देव माझा मी देवाचा.
देव माझा, देव माझा, मी देवाचा. देव माझा, देव माझा, मी देवाचा.
देव माझा, देव माझा, मी देवाचा. देव माझा, देव माझा, मी
मुळावा येथील सुकळीहून पदयात्रा सध्या दगड धानोरा या ठिकाणी निघालेली आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. अतिशय उत्साहात ही पदयात्रा सध्या दगड धानोरा या ठिकाणी निघालेली आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. रात्री ही पदयात्रा मुळावा येथील सुकळी या गावामध्ये मुक्कामाला होती आणि सकाळीच सध्या दगड धानोरा या ठिकाणी पदयात्रा निघालेली आहे. दंडवत प्रणाम बाबा, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम ताई, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. दगड धानोरा या ठिकाणी ही पदयात्रा निघालेली आहे. दंडवत प्रणाम बाबा, दंडवत, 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 दंडवत. सगळे दिसले पाहिजे म्हणून थांबलोय. दंडवत प्रणाम.